नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? आशा करतो मजेत असाल. मित्रांनो, आज आहे दोन ऑक्टोबर, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती. सत्य, अहिंसा आणि स्वच्छतेचा ज्यांनी आपल्याला मार्ग दाखवला त्या राष्ट्रपित्याची आपण आज जयंती मनवतो. आणि त्याचबरोबर आज आहे विजयादशमी म्हणजेच दसरा, वाईटावर सत्याचा विजय. दसरा म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. प्रभू श्री रामांनी रावणाचा पराभव केला आणि सत्य, सद्गुण, धर्म यांचा जय झाला. हा सण आपल्याला शिकवतो की जीवनात कितीही अडचणी आल्या तरी संयम, धैर्य आणि सद्गुणांच्या बळावर आपण त्यावर विजय मिळवू शकतो. आजच्या दिवशी आपल्या राष्ट्रपिता महात्मा गांधींचा जन्मही साजरा करतो. गांधीजींनी जगाला सत्य, अहिंसा आणि स्वदेशीचा मार्ग दाखवला. त्यांनी सांगितलं, डोळ्यासाठी डोळा घेत राहिलो तर अख्खं जग आंधळं होईल. आजच्या काळात सुद्धा ही शिकवण आपल्याला तितकीच महत्वाची आहे. गांधीजींच्या शिकवणीतून प्रेरणा घेऊन आपण स्वच्छ भारत, सद्भावना आणि शांततेच्या दिशेने वाटचाल करायला हवी. आणि दसऱ्यातून शिकलेलं वाईटावर विजय मिळवायचं, मग तो वाईट विचार असो, राग मत्सर असो किंवा समाजातील अन्याय. मित्रांनो, दोन ऑक्टोबर आपल्याला दोन गोष्टी आठवण करून देतो. एक, वाईटावर विजय मिळवायचा आणि दोन, अहिंसा व सत्याच्या मार्गाने आयुष्य जगायचं. या दोन्ही गोष्टी आपण आपल्या जीवनात आणल्या तर खऱ्या अर्थाने दसरा आणि गांधी जयंती साजरी होतील. आपल्या सर्वांना दसऱ्याच्या आणि गांधी जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.